सर्वांनी आपलं स्थान ग्रहण करावे.
प्लीज सर्वांना विनंती आहे की तिथे चेअर ठेवलेली आहे, सर्वांनी चेअर घ्यावे आपल्या आपल्या. जैन अपने आंदोलन चेयर जो वहाँ रखी हुई है, सब रोड के ऊपर रखो. सब लोगों से विनंती है कि कृपया 15-20 मिनट के लिए शांत रहे, कोई भी आवाज नहीं करे. कृपया सब लोग चेयर पे बैठ जाए. यहाँ हम लोग आंदोलन करने के लिए आए हुए हैं. हमारे ऊपर में पूरे प्रशासन की नजर है. हमने थोड़ी सी भी हमारी भूल चूक हुई तो दोबारा परमिशन नहीं मिलेगी. हमें पता है कि एक बार आंदोलन करने से कुछ नहीं होने वाला है. इसलिए कृपया
ये लड़ाई अपने को कंटिन्यू करने की है, इसलिए कोई भी ऐसी चीज मत करो जिससे अपने को गालबोट लग जाए आंदोलन को, और संघर्ष करने के लिए अपने को अभी से रोक लग जाए.
जो भी करना है हमको,
इसलिए कृपया जो लोग रोड पे हैं वो सब इधर आइए.
सभी से विनंती है कि चेयर सब लोग चेअर पे बैठ जाए. चेअर्स वहाँ रखी है. विलास, तर मागे चेअर ठेवलेला आहे, ते काढा सर्व तिकडून. अरे, सर्व कंत्राटदार आहे, आपापला तरी चेअर घ्या ना तिकडे. फक्त आपण इथे बसायला आलो नाही आहे. सर्व जिल्ह्यातील 12 जिल्ह्यातील सर्व कंत्राटदारांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे की आपण इथे सर्व कार्यकर्ते म्हणून आलेलो आहे. आपण सर्वांना विनंती आहे की चेअर घ्यावी आणि बसावी इथे.
साईडला चेअर ठेवलेले आहे प्रत्येकाने.
थोडस अर्धा तास शांत राहावे, 10-15 मिनिटं शांत राहावे. जे काही आपल्या 4 वाजतापर्यंतच आपल्याला इथे निवेदन करायचं आहे.
पत्रकार लोकांना विनंती आहे, त्यांनी
उधर लेफ्ट साइड में जो लोग खड़े हैं, सबसे निवेदन है कि वो लोग इधर आए, पेंडॉल में आ जाए. आपल्याला कव्हर करण्याकरिता पूर्ण दिल्लीवरून जे काही दिल्ली मीडिया, महाराष्ट्र मीडिया सर्व इथे येत आहे. त्याच्यामुळे आपलं आंदोलन कशा प्रकारे सक्सेसफुल होऊ शकते, कारण बरेचसे काही लोक आहे की त्यांना असं वाटतं काहीतरी चेंगड केली आणि यांचं आंदोलन बंद पडून जाईल. त्याच्यामुळे कुणालाही अशा प्रकारचा चान्स देऊ नका, शांततेत राहा. आपल्याला शासनाच्या विरोधात जे काही घोषणा करायची आहे, पैसे मिळत नाही आहे, त्याची मागणी करण्याकरता आपण इथे आलेलो आहे. आणि आपल्या जी काही आपली मागणी करीत आहे आणि शासनाकडे आपल्याला पुरा हे करण्याकरिता मीडियाचे जितकेही बंधू आलेले आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर इकडे सर्वांनी आपले हे करावे आणि पीसफुल प्रमाणे सर्व पेंडॉल कव्हर होतील. सर्व जे काही त्यांना बोलायचे आहे, it is not compulsory की लीडरच बोलेल, काही कार्यकर्ताही बोलू शकतात, परंतु बोलताना
ज्यांना चेअर नसेल मिळाली तिथे साईडला चेअर्स ठेवलेले आहे, प्लीज आपल्या हाताने चेअर उचलून घ्या आणि समोर बसा इथे.
दोस्तों, ये सिर्फ झांकी है, अभी बंबई बाकी है, इसलिए अपनी ताकत संभाल के रखो, क्योंकि अपना यहाँ से नहीं, बंबई जाके अपना काम होना है.
इससे बड़ा
इसलिए बहुत उत्साह में, जोश में, होश मत खोना. कृपया वो उधर जितने भी ग्रुप अलग अलग खड़े हैं, प्लीज प्लीज पेंडॉलच्या लेफ्ट साईडला जे ग्रुप उभे आहे त्यांनी इकडे यावे. मी सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं, न्यूज मीडिया, आपला प्रिंट मीडिया आणि न्यूज, त्या सर्वांचं आभार मानतो की ज्यांनी इथे येऊन आम्हाला कव्हरेज दिलं.
hello,
ते असोसिएशनच्या सदस्यांना विनंती आहे की प्लीज त्या चेअर तिथे ठेवलेल्या आहेत त्या.
चेअर्स जे आहे संघटनेचे आपले जे व्हॉलंटियर्स आहेत विलास, त्यांना विनंती आहे की तिथे जे चेअर्स ठेवलेली आहेत ते सर्व चेअर्स आतमध्ये आणा. फक्त इथल्या समोरच्या राऊंड सोडून बाकी सर्व ठिकाणी चेअर्स टाकावे. नागपूर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सदस्य, प्लीज तुम्ही हे सर्व आपल्यालाच करावं लागेल. तिथून सर्व चेअर्स उचलून समोर इकडे समोर लावा, मागच्या साईडला. आणि जे काही बाहेर गावून आपले जे सदस्य आलेले आहेत, आपण सर्वांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. परंतु जेवणाचा पेंडॉल खूप मोठा नसल्यामुळे एक 20-20, 30-30, 40 लोक जिल्हा वाईज आपण जाऊ, जेवण करू आणि तिथून आपण पुन्हा आपले स्थान ग्रहण करू. थोडी शिस्त पाळावी लागेल.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो नागपूरला. आपण या भीक मांगो आंदोलनासाठी विदर्भातील वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून इतकं अंतर पार करून एकाच प्रश्नासाठी आलेले आहे. या आंदोलनाचं आयोजन ज्यांनी केलं, Vidarbha contractor association, Nagpur contractor association, Maharashtra Mahasangh, builders association of India आणि या सर्वांच्या आव्हानाला तुम्ही विदर्भातील सर्व जिल्ह्यातील सर्व संघटनांनी यांच्या आव्हानांना प्रतिसाद दिला आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे सगळे आलात, तुमचं मी स्वागत करतो.
नागपूर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या मी सभासदांना विनंती करतो की आपण आयोजक आहे, कृपया आपल्याला सगळ्यांची व्यवस्था करायची आहे. त्या चेअर तिथे चेअरचा गठ्ठा पडला आहे तर त्याची चेअर इथे घेऊन याव्या, चेअरची व्यवस्था करावी जेणेकरून सगळे बसतील. कृपया.
मी सर्वप्रथम लेफ्ट साईडला जे उभे आहे त्यांनी तिथनं चेअर कलेक्ट करून चेअर घ्यावी आणि बसावं. बराच वेळ आपल्याला इथे थांबायचं आहे, त्याच्यामुळे उभं राहून पाय दुखवण्यात अर्थ नाही. मी सर्वप्रथम
लाडक्या बहिणीला 1500 देऊन तुमचं जमलं, आता आमचंही जमवून द्या. पैसे द्या, पैसे द्या, देवा भाऊ पैसे द्या. जमलं आता आमचंही जमवून द्या. लाडक्या बहिणीला 1500 देऊन तुम्ही तुमचं जमवून घेतलं, आता आमचाही जमवून द्या.
यामध्ये कोणकोणते कंत्राटदार सहभागी झालेले आहेत?
सर्व डिपार्टमेंटचे कंत्राटदार सहभागी होऊन आहे.
म्हणजे कोणकोणते नावं सांगा ना.
आता पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषदेचे, PWDचे, सगळे प्रकारचे कंत्राटदार इथे अवेलेबल आहेत.
तर संपूर्ण महाराष्ट्रातील ठेकेदारांचे किती करोड रुपये अजून सरकारकडे आहे?
तरी आता पाणी पुरवठ्याचे जे आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे जे आहे ते 56 कोटी, 56,000 कोटीचे देयके बाकी आहे अजून यवतमाळ जिल्ह्याचेच फक्त.
अच्छा, तर हे कधीपासून तुमचं मागं आंदोलन झालं होतं?
हे आता येत्या 3-4 दिवसाआधी यवतमाळ जिल्ह्यामध्ये केलं होतं. आता हे परत सरकारी असोसिएशनचे मिळून हे नागपूरला करत आहोत.
तुम्ही ठेकेदार आहे का? तुम्ही कंत्राटदार आहे का? कशाचे कंत्राटदार आहे तुम्ही?
माझे जलजीवन मिशन, जलयुक्त शिवार, अटल भूजल योजना सर्व बाबतीत मी कॉन्ट्रॅक्टर आहे. PWD.
अच्छा, PWD मध्ये आहे का?
भाऊ पैसे द्या.
PWD मध्ये जलसंधारणाचे कामं तर होत नाही.
जलसंधारण, PWD, जिल्हा परिषद पाटबंधारे, सगळ्याच कॉन्ट्रॅक्टर, सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये आमचे काम.
ते तर पाटबंधारे मध्ये. तुमच्या किती थकीत आहे तुमचं बिल?
माझे 6 कोटी रुपये थकीत आहे, 6 कोटी.
हो का? कधीपासून कधीपासून
देवा भाऊ पैसे द्या, देवा भाऊ. अटल भूजल योजना, जलयुक्त शिवार, PWD, Jal Jeevan mission या सगळ्याच थकीत आहे बिल.
तुम्ही कोणत्या विभागात कंत्राटदार आहात?
यवतमाळ जिल्हा सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदार संघटना.
कोणती संघटना आहे, कोणत्या विभागाची आहेत?
यवतमाळ विभाग.
यवतमाळ विभाग. सांगा, काय किती थकबाकी आहे तुमची सरकारकडे?
सर्व कॉन्ट्रॅक्टर मिळून 90,000 कोटीचे घेणे आहे शासनाकडून.
महाराष्ट्रातले?
महाराष्ट्रातील.
हा, आणि यवतमाळ जिल्ह्यातले किती हजार कोटी?
यवतमाळ जिल्ह्यातही जवळपास 3.5-4 हजार कोटीच्या वर आहे.
अच्छा, सगळ्या डिपार्टमेंटचे धरून?
सगळे डिपार्टमेंट.
अच्छा, म्हणजे संपूर्ण डिपार्टमेंटच्या कंत्राटदारची संघटना केली का एकत्र?
नाही, सर्व संघटना एकत्र आज भीक मागो आंदोलन करत आहे.
हा हा
शासन पैसे देत नसल्यामुळे आम्हाला हा परिस्थिती खराब झाल्यामुळे शासनासाठी भीक मागो आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
परिस्थिती खराब झाली आमची. जसं शेतकरी जास्त मागे आत्महत्या केल्या होत्या,
जेव्हा केव्हा आम्ही बोलायला जातो शासनाला, शासनाच्या मंत्र्याला, पैशाची व्यवस्था नाही आहे, व्यवस्था झाली की देऊ, व्यवस्था झाली की देऊ अशी उत्तरं देण्यात येतात.
तर मागच्या 6-7 महिन्यापूर्वी तुमचं आंदोलन याच ठिकाणी झालं होतं, तर त्यावेळेस सरकारसोबत तोडगा निघाला नाही का?
सरकार कुठल्याही परिस्थितीत पैशाच्या विषयास कुणीही बोलण्यास तयार नाही. मुख्यमंत्र्यांना आम्ही मागच्या 5 महिन्यापासून सर्व संघटना विविध वेळेस पत्र व्यवहार करून वेळ मागत आहेत. पैसे देणार केव्हा हे तरी सांगा. ते म्हणतात आमच्यापाशी व्यवस्था झाल्यावर देऊ. हेही भाषा बुडव्याची भाषा आहे.
पण सरकार तर म्हणते की आमच्यापाशी पैसा भरपूर आहे, कमी पडणार नाही.
पैसा फक्त मोठ्या कॉन्ट्रॅक्टरांना देण्यासाठी आहे, छोट्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी त्यांच्यापाशी प्लॅनिंग नाही आहे.
कंत्राटदाराच्या मुला मुलीचे विवाह मोडायला लागले, त्यांचे सिबिल खराब व्हायला लागले, त्याच्यामुळं पुढची पिढी पण धोक्यात चालली. या सरकारला
सर, जशी मागच्या वेळेस शेतकरी जशी आत्महत्या करत आलेले आहेत, आता कंत्राट एकाने केलेलं आहे, आता भविष्यात आणखी चालू करतील कंत्राटदार पण आत्महत्या करायचे प्रयत्न करतील. आता काय पैसा नाही का कंत्राटदारांकडे.
अच्छा
ते काय आत्महत्या करण्याची पाळी आली आहे, आत्महत्या करण्याची पाळी आहे. यांची सरकार दूषित सरकार आहे.
अच्छा,
पूर्ण महाराष्ट्राचा पैसा आहे, तिघे जण बसून तिथं जाग्यावर बसून नाही का तिन्ही पार्टीने एक सोबत एकत्र केला आणि सरकारचा पैसा लुटण्याच्या, पूर्ण महाराष्ट्राचा पूर्ण पैसा लुटण्याच्या यांच्या प्रोग्राम आहे ते. यांनी जो केला ते
पण हे रोडचे कामं तर भरपूर चालू आहे रोड.
ते ते मोठ्या मोठ्या कंट्रॅक्टरला एजन्सी काही पर्सेंटेज घेऊन ते काम दिले आहेत.
अच्छा, ते तुमच्यासोबत नाही का कंत्राटदार?
हा, ते आमच्यासोबत आहेत ते पण त्यांनी काम बंद केले, त्यांचे पैसे नाही मिळाले. आम्ही सर्व संघटना एकत्रित झालो, पुऱ्या महाराष्ट्राची संघटना एकत्र करून आम्ही आंदोलन करत आहे.
अच्छा अच्छा, कोणकोणत्या विभागातल्या संघटना आहे?
सर्व विभागाची संघटना PWD आहे, जलजीवन प्राधिकरणची आहे, ट्रायबल आहे, खूप म्हणजे पूर्ण जेवढ्या बी बांधकाम डिपार्टमेंट आहे तेवढे,
जलजीवन आहे, सगळे सगळे सुशिक्षित बेरोजगार झाले.
जिल्हा परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळं आहेत.
इलेक्ट्रिकल आहे, सर्व जे आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे. हो हो,
ते 5%च्या यांनी 10%च्या आमदारीने धंदा उचलला. हे पैसे घेऊन तर हे कामं वाटतात सर्व करतात. यांच्याकडे 20 कोटीचा बजेट होता, 20,000 कोटीच्या, यांनी 80, 90 कोटी, 90,000 कोटीच्या यांनी बजेट काढला. ते इलेक्शन होता म्हणून लोकांना लुभवण्यासाठी आणि आमच्या पैशांनी यांनी सर्व हे केलं, ते केलं.
आता किती वाजेपर्यंत आंदोलन आहे?
हा, ते आता 2 वाजेपर्यंत आहे, 4 वाजे, 4 वाजेपर्यंत.
Audio Jungle.